संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित भव्य ढोल ताशा स्पर्धा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान, कोपरगाव येथे जल्लोषात पार पडली. मुंबादेवी तरुण मंडळाने प्रथम क्रमांक पटकावला, तर तुळजाभवानी ढोल ताशा पथक, हिंदूवाडा मंडळ आणि हत्ती गणपती मंडळ यांनी अनुक्रमे द्वितीय, तृतीय व चतुर्थ क्रमांक मिळवला. प्रसिद्ध व्यापारी, पोलीस अधिकारी, कोल्हे कारखान्याचे संचालक आणि मान्यवरांच्या उपस्थितीत झालेल्या या स्पर्धेत ग्रामीण व शहरी भागातील अनेक पथकांनी उत्साहात सहभाग घेतला. शेकडो तरुण तरुणींनी पारंपरिक वेशभूषा, शिस्तबद्ध वादन करून मैदान दणाणून टाकले. वाद्य संस्कृतीचा जय जयकार आणि एकतेचे दर्शन हेच या उपक्रमात असे संजीवनी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक विवेक भैया कोल्हे यांनी सांगत विजेत्या पथकांचे अभिनंदन केले.
मुंबादेवी, तुळजाभवानी, हिंदूवाडा मंडळ ओरडताय, पण कोपरगावकर काय आवाज देत नाही चारही मंडळासाठी. एकदा प्रेक्षकांनी सांगावा कुठलं मंडळ जिंकलं असेल, प्रेक्षकांनी आवाज द्यावा एकदा. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये ढोल ताशा स्पर्धा दोन हजार पंचवीस वाजवेल तो गाजवेल ही पार पडलेली आहे. गेला तीन वर्ष झाले ही स्पर्धा आपण संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून चालू केली. अतिशय मेहनतीने संजीवनी युवा सेवक ही स्पर्धा त्या ठिकाणी घेत असते आणि ह्याही वर्षी जवळपास आठ ते दहा मंडळांनी सहभाग नोंदवला. पहिल्या वर्षी आपण आकर्षण म्हणून बाहेरचं मंडळ आणलं होतं, परंतु त्या मंडळाच्या माध्यमातून आपल्याकडे वाद्य संस्कृती वाढवावी हाच त्याच्या मागचा उद्देश होता. पहिल्या वर्षी एकच मंडळ हे चामडी ढोल वाजवत होतं, परंतु आज या तिसऱ्या वर्षामध्ये जवळपास सगळ्याच मंडळांनी चामडी ढोलचा त्या ठिकाणी वापर केला आणि विशेषतः फक्त चामडी ढोल नव्हे तर महिलांची संख्या, मुलींची संख्या देखील तितक्याच तुल्यबळ त्या ठिकाणी आहे. आणि त्याचप्रमाणे वेगवेगळे सामाजिक प्रश्न देखील या निमित्ताने हाताळण्याचा प्रयत्न सगळ्या मंडळांनी केलेला आहे. दोन वर्ष हिंदूवाडा तरुण मंडळ त्या ठिकाणी प्रथम आलेलं होतं. या वर्षी मुंबादेवी जे द्वितीय क्रमांक मागच्या दोन्ही वर्ष पटकावले होतं ते या वर्षी प्रथम क्रमांकाने त्यांनी पटकवलेलं आहे. वेगवेगळ्या वेशभूषा असतील, वाजक असतील, त्याच्यासाठी मार्क दिलेले गेले असतील. अतिशय पारदर्शकपणाने ही स्पर्धा पार पडली आणि कोपरगावकरांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप आभार मानतो. याच्यामध्ये कोण जिंकलं यापेक्षा वाद्य संस्कृती जिंकली हे महत्त्वाचं असं मी समजतो आणि आलेल्या सगळ्या प्रेक्षकांचे आभार मानतो. धन्यवाद.